नमस्कार, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. मुलांनो, आपण ऐकतोय अरण्य ऋषी पद्मश्री मारुती चितमपल्ली लिखित जंगलाची दुनिया. वळूया मनोली एक पाडस. मृग नक्षत्राला सुरुवात झाली. उन्हाचा ताप कमी झाला. आकाश ढगांनी भरलेले. सूर्याची किरणे दिसू लागली की ढगांच्या सावल्या जंगलाच्या छतावरून सर सर जाताना दिसत. झाडांची कोवळी पालवी आता हिरवीगार दिसू लागली. हिरव्या रंगाच्या अनेक छटांचे जणू संमेलनच भरले होते. यंदा झाडे किती वाढली हे त्या नवीन पालवीमुळे सहज लक्षात येई. वनविश्रामगृहासमोरील नदी आटलेली, पात्रातील कातळ उघडे पडलेले, कुठे कुठे डोहात पाणी होते. सकाळची वेळ. मी एका नदीकाठी असलेल्या रोपवाटिकेचे निरीक्षण करीत होतो. बरोबर वनकर्मचारी होते. नदी काठावरील झाडाझाडातून पावशा पक्ष्यांचा सतत चढत्या स्वरात आवाज येत होता. इतक्या जंगलातल्या वाटेने धावत आलेली सांबरी म्हणजे सांबराची मादी आम्हाला न भीता समोर येऊन उभी राहिली. इतक्या जवळ मी जंगलातल्या सांबरीला कधी पाहिले नव्हते. फिकट तांबड्या पिवळट रंगाची सांबरी आमच्या पुढे थरथर कापत उभी होती. तेव्हा माझ्या लक्षात आले की हिच्या मागे रानकुत्र्यांचा कळप लागला असावा. एरवी माणसाच्या सावलीला देखील उभी न राहणारी हरिणे आपला जीव वाचवण्याकरता शेवटी माणसाच्या आश्रयाला येतात. तिची नजर चंचल होती. ती पुन्हा पुन्हा मागे वळून पाही. बहुतेक ती आपल्या नवजात पाडसाला सोडून आली असावी. आम्ही सारेजण तिच्याकडे आश्चर्याने पाहत होतो. पुढे काय करावयाचे या विचारात असताना जंगलातील पाचोळ्याचा आवाज आला. धापा टाकीत रानकुत्र्यांचा कळप रोपवाटिकेच्या कुंपणापर्यंत येऊन पोहोचला. उघड्या जबड्यातून जिभा बाहेर आलेल्या मोजली तर ती रानकुत्री 14 भरली. सारी एकजात तांबड्या रंगाची, तोंडे काळी, उत्तेजित झाल्यामुळे झुपकेदार शेपट्या गोंड्याप्रमाणे वर आलेल्या, कान टवकारून आमच्याकडे पाहत होती. एका वनरक्षकाने जवळचा बांबू उचलून जमिनीवर आपटून आवाज करताच नाईलाजाने ती जंगलात परतली. परंतु दूर गेल्यावर त्या सांबरीकडे पाहू लागली. नंतर ती जंगलात दिसेनाशी झाली. सांबरीवरील प्राणसंकट टळले होते. ती जशी भानावर आली तशी आल्या वाटेने धावत सुटली. मी लगेच जीप काढली आणि वनमार्गाने तिचा मागोवा घेत जात होतो. रानकुत्री जंगलातल्या एका ओढ्याकाठी विसावा घेत बसली होती. जंगलातल्या धावणाऱ्या सांबरीची त्यांना चाहूल लागली. कळपातील म्होरक्याने तिचा पाठलाग सुरू केला.
इतर रानकुत्र्यांनी मोर्चा बांधला. तशी सामरी डोंगरावर चढत धावत होती. शेवटी पळता पळता थकली तसे म्होरक्याने तिच्या मानेवर उडी घेऊन डोळ्याला जायबंदी केले. दुसऱ्या रानकुत्र्याने तिचे मुस्कट जबड्यात धरले. इतरांनी तिच्या पायांच्या टोंगड्यांना धरले. तशी ती हतबल होऊन धाडकन जमिनीवर कोसळली. ही सारी घटना घडत असताना मी उंचावर जाऊन दुर्बिणीने पाहत होतो. त्या बुभुक्षित रानकुत्र्यांनी तिचे लचके काढायला सुरुवात केली. काही तासात तिथे फक्त तिच्या पायाचे खूर आणि रक्ताचा चिखल दिसत होता. जी काही मोठी हाडे होती ती तरसाच्या जोडीने तोंडात धरून नेली. इथे काही तासांपूर्वी जीवन मरणाचे नाट्य घडले याचा मागमूस देखील तेथे दिसत नव्हता. सायंकाळी आम्ही त्याच मार्गाने परत जात असताना रस्त्याकडेला उंच गवताची पाती हलताना दिसली. इथे नक्की एखादे जनावर असणार म्हणून मी दबल्या पावलांनी सावधगिरीने तिथे डोकावलो. तो तिथे सामरीचे पाडस दिसले. एखाद्या रानकेळीच्या मोठ्या पानाप्रमाणे ते जमिनीवर मान ताणून सपाट पडले होते, कान खाली पडलेले. मी इतक्या नजीक जाऊनही त्या पाडसाने अजिबात हालचाल केली नाही. आईने दिलेल्या सूचनांचे पाडसाने तंतोतंत पालन केले होते. धोका दिसला की जमिनीवर पडून राहायचे आणि अजिबात आवाज करायचा नाही. रानकुत्र्यांचे भक्ष्य झालेल्या सांबरीचे ते पाडस होते. त्याच्या संरक्षणासाठी तिने स्वतःचा प्राण दिला होता. आता या पाडसाला इथे सोडून देणे म्हणजे एखाद्या जनावराच्या तोंडी देण्यासारखे होते. बहुतेक आज सकाळीच या पाडसाला सांबरीने जन्म दिला असणार. मी त्याला अलगद उचलून कॅनव्हासच्या पिशवीत घातले. जंगली जनावराचे मरण कधी कधी अवचितपणे पाहायला मिळते, त्यांचा जन्म क्वचितच पाहायला मिळतो. आमचे घर यावेळी जंगलातच होते. मी त्या पाडसाला घरी नेले आणि आमची मुलगी छाया हिच्या ताब्यात दिले. त्यावेळी ती नुकतीच प्राथमिक शाळेत जाऊ लागली होती. तोल सांभाळत अडखळत पाडस स्वतःच्या पायावर उभे राहू लागले. त्याचा रंग फिक्कट तांबूस पिवळा होता. पाठीवर मधोमध गडद रंगाची लेखा होती. लंब गोलाकार मोठे कान, कोमल लुसलुशीत शरीर, चिमुकले मुख, डोळे मात्र मोठे आणि पाणीदार होते. तांबड्या मनोली पाखराप्रमाणे ती नाजूक आणि सुंदर दिसे. म्हणून आम्ही तिला मनोली म्हणून हाक मारीत असू. त्याला ती प्रतिसाद देई. छायाने लगेच तिला दूध पाजण्यासाठी ग्लुकोज आणि शेळीचे दूध एकत्रित केले. बाटलीच्या बोंडाला ती सुरुवातीला तोंड लावीना. नंतर बोंडाला जीभ लावून पाहिली, मग मात्र ते तोंडात घट्ट धरले. हे दूध पिण्याचे कौशल्य तिने काही तासात मिळवले. मग एकदा बोंड तोंडात धरले की सारी बाटली रिकामी करून सोडी.
ती अंगणात बागडत असता छाया बाटली धुवू लागली की तिच्याकडे धाव घेई आणि आपल्या टपोऱ्या नेत्रांनी छायाकडे पाहत राही. रात्री ती छायाच्या कॉटखाली यथेच्छ पडून राही, परंतु तिथे लेंड्या न टाकण्याची आणि न मुतण्याची सवय तिला प्रयत्नाने शिकवावी लागली. सकाळ होताच घराबाहेर पडून समोरच्या बागेत हिंडू फिरू चरू लागे. कुंपणाच्या कडेला एका झुडपाखाली ती रोज लेंड्या टाकी, मूत्र विसर्जन करी. या सवयीत कधी बदल झाला नाही. आम्ही तिच्या गळ्यात घुंगरू बांधलं. ह्या घुंगराच्या आवाजावरून आम्हाला तिचे आजूबाजूचे अस्तित्व कळे. छाया आणि तिची आई आबी पाडसाला रोज खाऊ पिऊ घालीत असल्याने त्यांना मनोली अधिक ओळखी. शाळेची वेळ होईपर्यंत ती छायाबरोबर बागेत फिरायची. छाया जिकडे जाई तिकडे मनोली तिच्या मागोमाग जाई. शाळेत जाण्यासाठी रस्त्यावरची बस पकडण्याकरता छायाला घरापासून अर्धा किलोमीटर जंगलातल्या पायवाटेने बस थांब्यापर्यंत जावे लागे. तेथपर्यंत मनोली तिला सोबत करी. बसमध्ये छाया चढली की बस पुन्हा सुरू होईपर्यंत दारात उभ्या असलेल्या छायाकडे पाहत मनोली उभी राही. एकदा का घर्र करीत बस चालू झाली की मनोली दुडक्या चालीने परत घराकडे येई. घरी परत आल्यावर मनोली आबीच्या मागे मागे सावलीसारखी फिरे. तेव्हा मनोलीची भोजनाची वेळ झालेली असे. पाण्यात भिजवलेले कोदो, कुटकी, सावा आणि राजगिरा या धान्यांचे मिश्रण दुधात घालून आबी दुपारच्या वेळी मनोलीला देई. कधी परसातील पालेभाजीची लहान जुडी तिच्या पुढे ठेवताच ती आवडीने खाई. नंतर दिवसभर ती घरातून बागेत व बागेतून घरात अशा चकरा मारीत आबीच्या भोवती घोटाळत असे. मी फिरतीवर गेलो की मनोलीसाठी रानकामुन्या, रायमुनियाची बारीक फळे आणि येरुण्या घेऊन यायचो. ती पुढले दोन पाय टेबलावर ठेवून आवडीने फळे खाई. मी घरी असलो की आराम खुर्चीवर बसून वाचत असायचो. तेव्हा मांडीवरून एका बाजूने दुसरीकडे उडी मारत पुन्हा पुन्हा तेच करण्याचा मनोलीचा चाळा चालू असे. नंतर माझ्या पायांना आपले शरीर घासे. मी तिच्याकडे लक्ष देत नाही हे ध्यानी आले की थोड्या अंतरावर समोर उभी राही. पुढचा आपला डावा किंवा उजवा पाय जमिनीवर आपटून खुराचा आवाज करी व माझे लक्ष वेधी. मी तिला जवळ बोलावून पाठीवर हात फिरवताच निघून जाई. आबी बसली असता तिच्या वेणीचे टोक कुरतडण्याचा चाळा करी. आबी तेव्हा तिला धमकावे. तेव्हा मनोली आश्चर्यचकित होऊन पाहत राही. त्यावेळी आम्हा सर्वांनाच मनोलीचे हसू येई. सायंकाळी छाया बसने परत येण्याची वेळ झाली किंवा बस थांबल्याचा आवाज आला की मनोली बस थांब्याकडे सुसाट धावत सुटे आणि छायाचे स्वागत करी. तिच्या अंगाला ढुसण्या देई. तिच्या पाठीवरून हात फिरवले की ती शांत होई. हे आमचे स्नेहाचे संबंध आम्ही तिला खाऊ पिऊ घालतो म्हणून नव्हेत, त्या सर्वांपलीकडचे न उमजणारे होते.
मी जंगलातल्या दौऱ्यावरून घरी परतताना दुरून एक दृश्य दिसे. आंबा, जांभूळ आणि फणसाच्या राईतून आमचे दगडी घर दुरून दिसू लागे आणि त्या राईत हरिण पाडसाबरोबर खेळत असलेल्या छायाला पाहताच आपण एखाद्या परिकथेतील दृश्य तर पाहत नाही ना असे वाटे. मनोली आम्हा परिवारातील एक झाली. तिने आम्हाला स्नेह दिला. तिच्या नेत्रपल्लवीची भाषा आम्हाला कळे. तिच्या सहवासामुळे जंगलातील शांततेत आम्हाला सहजपणे एकरूप होता आले. आजूबाजूच्या खेड्यात राहणाऱ्या छायाच्या वर्गमैत्रिणी एखाद्या सुट्टीच्या दिवशी आमच्या घरी जमायच्या. दिवसभर नाचायच्या, हुंदडायच्या, लपंडाव खेळायच्या. लपलेल्या छायाला मनोली बरोबर शोधून काढायची. आंधळी कोशिंबीर खेळताना देखील मनोलीमुळे छाया अडचणीत यायची. ह्या हुंदडणाऱ्या मैत्रिणी मनोलीला आवडत नसत. मैत्रिणींच्या घोळक्यात असताना छायाला मनोलीकडे लक्ष द्यायला फुरसत मिळत नसे. म्हणून की काय ती तिच्या मैत्रिणींना अंगाला स्पर्श करू देत नसे. म्हणून छायामध्येच मनोली बरोबर जंगलाकडे धावत सुटायची. ते डोंगराच्या शिखरावरील महादेवाच्या देवळापर्यंत जायची. ती जागा शांत होती. इथे देवळाजवळ उभं राहून चोहोकडे पाहिलं की डोंगराच्या सात रांगा निळ्या निळ्या होत क्षितिजापर्यंत गेलेल्या दिसायच्या. निमुळत्या खोऱ्यातून हिरवीगार शेते दिसायची. त्यातून वाहणाऱ्या ओढ्यातील पाणी चांदीच्या पाटासारखे दिसे. चोहोकडे जंगलातून विखुरलेली छोटी छोटी गावे दिसायची. खोऱ्यातून पार डोंगराच्या माथ्यापर्यंत गेलेले नागमोडी रस्ते दिसायचे. साऱ्या डोंगरावर सागवान आणि इतर झाडे उभी दिसायची. 50-60 फुटापर्यंत एकही फांदी नसलेली मळदूची महाकाय झाडे नजरेत भरायची. फांद्या आणि माने असलेल्या शेंड्यामुळे या झाडांची उंची दुप्पट वाटायची. जमिनीलगत वारा नसला तरी ह्या झाडांचे शेंडे हवेत दिमाखाने डोलताना दिसायचे. त्यातून वाहणाऱ्या वाऱ्याचा आवाज येई. देवाजवळ उभ्या राहून त्या दोघी कितीतरी वेळ या दृश्यांकडे पाहत असायच्या. तिन्ही सांजा झालेल्या असत. इतक्यात कानावर कोल्हेकुई पडताच ह्या दोघी भानावर यायच्या. मनोली पार भीतीने छायाच्या अंगाला भिडे. मग त्या दोघी धावत पळत घराकडे परतायच्या. नंतर मैत्रिणी आपापल्या घरी निघून जायच्या. उन्हाळ्याच्या सुट्टीत छायाच्या कोणी ना कोणी मैत्रिणी तिला भेटायला यायच्या. आल्या की त्या समोरच्या तळ्यात पोहायला जायच्या. मनोलीही त्यांच्या सोबतीला असायची. छाया आपल्या मैत्रिणींबरोबर पोहू लागली की मनोली पोहत पोहत दूर निघून जायची. त्या साऱ्या जणी पोहून बाहेर यायच्या. कपडे अंगावर चढवू लागल्या की मनोली पाण्यातच मोठी गंमत करायची. तिच्याकडे पाहून त्या हसायच्या. ती उथळ पाण्यातील खडकावर धावत येई आणि तेथील पाण्यात टुनकन उडी मारे. कधी कधी छाया पोहून पोहून थकली की मनोलीच्या आधाराने किनाऱ्यावर यायची.
मनोलीला हे तळे, तळ्याकाठची वाळू, झुडपाच्या शेंगांचा खुळखुळणारा आवाज आवडे. लवलवणारे हिरवेगार मोर पिसी नेचे पाण्याला स्पर्श करीत हे पाणी ती ज्या पहाडातून आली तिथल्या झऱ्याचे होते. मनोली आता वयात येऊ लागली. कधी कधी आम्हा साऱ्यांचा डोळा चुकवून चरत चरत जंगलात गेलेली मनोली सायंकाळी अंधार पडल्यावर घरी येऊ लागली. ती एखाद्या वाघा बिबट्यांचे भक्ष्य बनेल म्हणून आम्ही तिच्या गळ्यातील घुंगरू काढून घेतले व गळ्याभोवती पिवळ्या रेशमाचा पट्टा बांधला. उत्तरोत्तर तिचे घराकडे परतणे अनियमित झाले. पूर्वी घराकडे येताना घुंगराच्या आवाजाने तिची चाहूल लागले. घुंगरू काढल्यामुळे तिची चाहूल लागेन अशी झाली. छाया तिची वाट पाहत पाहत झोपी जाई. छायाची अस्वस्थता पाहून मी तिला एकदा म्हणालो, बेटा, मनोली म्हणजे एखाद्या रानपाखराप्रमाणे, तिला पंख फुटले आहेत, आता एक दिवस ती उडून जाईल. तिचे घर असलेल्या जंगलाबद्दल मनोलीला इतके प्रेम होते की क्वचित तसे प्रेम एखाद्या वन्य प्राण्यात असेल. एके दिवशी जंगलात चरायला गेलेली मनोली परत आलीच नाही. त्यानंतर अनेक महिने लोटले, आम्हाला तिचा विसर पडला, परंतु छाया तिला विसरू शकली नाही. त्या रात्री एक दोनदा सांबरांचा पोंग पोंग असा आवाज तिच्या खिडकीजवळ ऐकू आल्यासारखा वाटला. मध्यरात्र झाल्यामुळे आम्ही त्याकडे दुर्लक्ष केले. पहाटेच्या वेळी बागेतील आंब्याखालून सांबराचा पुढच्या पायांच्या खुरांचा टप टप आवाज येत होता. छायाने लगेच दार उघडले. पहाटेच्या अंधुक प्रकाशात तिला एक मोठी सांबरी समोर उभी असलेली दिसली. तिच्या गळ्यात रेशमी पट्टा होता. डोंगरातले वारे प्यालेल्या मनोलीचे रंगरूप पालटून गेले होते. ती हरिण शावक राहिली नव्हती. तिच्या तांबड्या वर्णावर पिवळी झाक दिसत होती. सुडौल पायांचे काळे खूर चमकत होते. मानेत मनोहर बाक येऊन ती लवचिक बनली होती. अंगाने सुदृढ दिसत होती. तिचे टपोरे डोळे एखाद्या नीलमण्याप्रमाणे चमकत होते. आता उजाडू लागले होते. ती एकटी आली नव्हती. कुंपणाबाहेर सुंदर शिंगांचा एक उमदा सांबर दिसत होता. मनोलीने आपले कान उंच करून एकदा वळून त्याच्याकडे पाहिले आणि दुसऱ्या क्षणी एकदा छायाकडे पाहत दुडक्या चालीत त्या सांबराजवळ उभी राहिली. मनोलीला आमचा विसर पडला नव्हता तर तिचे आवडते निवासस्थान असलेल्या दूरच्या पहाडी जंगलातून ती छायाला भेटायला आली होती. ती एकटी आली नव्हती तर बरोबर प्रियकरालाही आणले होते. छाया तिच्या जवळ जाईपर्यंत एकदा आवाज देऊन निघूनही गेली. मला वाटले आता मनोली परत कधी यायची नाही. रोजच्या कामात मी मनोलीला पार विसरून गेलो. त्या मायलेकी मात्र कधी कधी तिन्ही सांजा मनोलीची आठवण करीत. काही दिवसांनी बागेत सांबरीच्या टापांचा आवाज ऐकू येऊ लागला. नुकतेच उजाडले होते. मी ओळखले की मनोली पुन्हा आलीये. छाया लगेच बागेत गेली. मी खिडकीतून पाहत होतो. तिच्या गळ्यातला पट्टा आता जुना झाला होता. ती एकटी आली नव्हती, बरोबर गोजीरवाणे पाडस होते. छाया तिच्याकडे जात होती. मोठ्या डोळ्यांनी ती छायाकडे पाहत होती. जवळ जाताच पाडस आईला बिलगले. मनोलीने त्याला हळुवार ढुसण्या देऊन छायाच्या पुढे केले. छायाने त्या पाडसाला उचलून घेतले आणि लगेच जमिनीवर सोडून दिले.
काही मिनिटातच आपल्या पाडसाबरोबर मनोली जंगलात निघून गेली. खिडकीतून आम्ही छायाकडे आणि त्या पाडसाबरोबर जाणाऱ्या मनोलीकडे कितीतरी वेळ पाहत होतो. नंतर ती जंगलात दिसेनाशी झाली. धन्यवाद.